मी संजय काटे. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक झाल्यानंतर श्रीगोंद्यात मोठी राजकीय मरगळ आली. त्याचे सर्वात मोठे कारण आहे त्यापूर्वी झालेली लोकसभा निवडणूक. त्या लोकसभा निवडणुकीने श्रीगोंद्याचे राजकीय आणि सामाजिक चित्रच बदलून टाकलं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. सुजय विखे विरुद्ध nileshlanke ही जी लढत झाली त्या लढतीकडे जिल्ह्याचे नव्हे राज्याचे लक्ष होते आणि ह्या निवडणुकीतील निर्णायक तालुका हा श्रीगोंदा ठरला. परंतु त्या निवडणुकीत म्हणजे विखे यांचा पराभव आणि लंके यांचा विजय यात श्रीगोंदेकरांची भूमिका काय राहिली आणि श्रीगोंदेकरांचं नेमकं चुकलंय का याबद्दल आज आपण बोलणार आहोत. लोकसभा निवडणूक लागण्यापूर्वीच nileshlanke मोठ्या फॉर्मात होते. अनेक भावनिक विषय करून त्यांनी मतदारसंघात एकदम वेगळ्या पद्धतीने नियोजन सुरू केलं. विखेंना टार्गेट करतानाच जिव्हाळ्याच्या विषयात हात घालून nileshlanke हिरो ठरत होते. वेगवेगळ्या आश्वासनांच्या जोरावर त्यांनी लोकांमध्ये एक वेगळी क्रेज निर्माण केली होती. ती एकीकडे त्यांची क्रेज असतानाच सुजय विखे यांच्या बहुतेक सगळ्याच निगेटिव्ह बाजू विरोधक आणि त्यांच्या जवळचे लोक म्हणजे विखेंच्या नव्हे तर भाजपाच्या जवळचे लोक हे पुढे जाणीवपूर्वक आणत होते. त्याचा परिपाक हा विखेंच्या पराभवात झाला. काही मतदारसंघात विखे चांगले चालले, पारनेरसारख्या मतदारसंघात विखे मागं पडणार होते हे जमेलाच होतं. तो श्रीगोंद्याने जो विखेंना दगा दिला, विखे यांचा झालेला पराभव हा श्रीगोंदेकरांचं नुकसान करून जात असल्याची भावना आता बहुतेक लोकांमध्ये होत आहे. लंकेंना मदत करणाऱ्या काही लोकांशी चर्चा केली असता हो ती चूक होती हे लोक बोलत आहेत. लोकसभा निवडणूक लागली आणि विखेंचा पराभव करण्याचा चंग राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharadpawar यांनी बांधला. sharadpawar यांनी लंके यांची जी क्रेज होती ती कॅप्चर करत लंकेंना पारनेरमधून बाहेर काढलं. श्रीगोंदा असेल, कर्जत जामखेड असेल, नगर तालुका असेल, नगर शहर असेल, राहुरी, पाथर्डी या मतदारसंघात विखेंना डॉमिनेट करण्यासाठी लंकेंचं शस्त्र वापरलं गेलं. त्या काळात लंके यांची याविषयी मोठी आपुलकी झाली होती. त्या आपुलकीचा फायदा राष्ट्रवादीला नक्कीच मिळाला, परंतु त्याचा तोटा श्रीगोंद्यासह इतर मतदारसंघाला तर होत नाही ना, अशी शंका आता मनात येऊ लागली आहे. विखेंना श्रीगोंदेकरांना मोठ्या अपेक्षा होत्या. ते म्हणायचे, मी श्रीगोंद्यात विकास साधलाय, मला लोक जवळ करतील, मला लोक लांब करणार नाहीत. त्यांचे वडील मंत्री radhakrushnavikhepatil आणि त्यांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील यांचं श्रीगोंद्याशी जवळीक नातं कायम राहिलेलं आहे. बबनराव पाचपुते व काही प्रमाणात नागवडे हे दोन घराणे, म्हणजे पक्ष म्हणत नाही मी, हे दोन घराणे वगळता विखेंबरोबर उघडपणे कुणीच नव्हतं. पाचपुतेंचा विखेंना किती फायदा झाला यापेक्षा विखेंचा विधानसभेत पाचपुतेंना किती फायदा झाला हा आता संशयाचा विषय आहे. लोकसभा निवडणुकीत विखेंना जवळपास तीस हजारांनी माघं राहावं लागलं. याच श्रीगोंदेकरांकडून विखेंना त्याच्या पूर्वीच्या निवडणुकीत जवळपास तेवढंच मताधिक्य होतं. लंकेंची भावनिक साथ ही लोकांना अपील करून गेली. लोकांना एवढंही माहिती होतं श्रीगोंद्याच्या किमान की वर सत्ता नरेंद्र मोदी यांचीच म्हणजे भारतीय जनता पार्टीचीच येणार आहे आणि ती जर आली तर कदाचित सुजय विखे हे केंद्रात मंत्री दिसतील. हे लक्षात येत असतानाही विखेंना डावलून लंकेंना जवळ केलं गेलं. लोकसभा निवडणूक झाली, विखे श्रीगोंद्याचा तो वचपा काढण्याच्या अजिबात मनस्थितीत नव्हते अथवा नाहीत, परंतु आता ज्या घटना घडत आहेत त्यावरून विखेंची विखेंना जे मताधिक्य नाही मिळालं किंवा लंकेंना जे मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालं ती चूक असल्याची जाणीव श्रीगोंद्यातील अनेकांना होत आहे. त्याचे कारण लंके हे लोकसभा निवडणुकीत विरोधी बाकावर आहेत, विकासाच्या त्यांच्याकडून अपेक्षा पूर्ण होणार नाहीत याची जाणीव आता लोकांना होत आहे. आणि लंके पारनेर विधानसभा मतदार मतदारसंघात त्यांच्या पत्नी राणीताई लंके यांचा अनपेक्षित आणि धक्कादायक झालेला पराभव अजूनही विसरले दिसत नाहीत. श्रीगोंद्यात कार्यक्रमाच्या निमित्ताने आता अथवा कार्यकर्त्यांच्या उपोषणाच्या निमित्ताने ते भलेही फिरकत असले तरी पूर्वीचे लंके आणि आजच्या लंके यात मोठा फरक जाणवतो. त्याचं कारणही तेच आहे. विखे यांनी लंके यांच्या अनेक ठिकाणच्या दोर कापले असल्याची चर्चा आहे, त्यामुळे लंके यांची कोंडी होणं साहजिक आहे. लंकेंच्या जागेवर दुसरा कोणीही असता तर ही परिस्थिती झाली असती, पण यातून श्रीगोंदेकरांनी नेमकं साध्य काय केलं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. विखे विरोधक आजही म्हणतात की लंके आल्याने आमचा काही फरक नाही पडला, लंके आले विखे पड पडणारच होते किंवा पडलेच पाहिजे होते, ही राजकीय भाषा झाली. परंतु विखेंनी मागच्या पाच वर्षात काय केलं असा त्यांचा सवाल असला तर तो कागदावरचा जो विकास आहे तो प्रत्यक्षातही दिसला. त्यामुळे लंकेंवर आता जबाबदारी आहे की श्रीगोंदेकरांची होत असणारी भावना चुकीची नाही, बरोबर आहे हे ठरवून दाखवण्याचं. लोकसभा झाल्यानंतर लोकसभेला माजी आमदार राहुल जगताप हे लंकेंबरोबर राहिले. sharadpawar यांनी त्याच वेळेस राहुल जगताप यांना महाविकास आघाडीतून तू तयारी कर असा शब्द जाहीरपणेही दिला होता आणि खाजगीतही दिला होता. पवार खुद्द राहुल जगताप यांच्या पाठीशी उभे राहिले नाही. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ अथवा श्रीगोंदा तालुका हा शरद पवारांच्या विचारांवर चालणारा राजकीय तालुका म्हणून ओळखला जातो. पवारांचा उमेदवार हा विनिंग पोझिशनला असतो हे याच्या अगोदरही दिसलंय.
परंतु आता विधानसभा निवडणुकीत शरद पवारांनी बाजूला होऊन शिवसेनेला जागा सोडली. या सगळ्या घडामोडीत विखे कुणाबरोबर होते विधानसभेला हे सांगण्याची गरज नाही. विखे पाचपुतेंबरोबर होते यापेक्षा ते जगतापांच्या विरोधात जास्त दिसले. जगताप यांच्याबरोबर विखे यांची टीम होती ती पाचपुते विरोधकांची होती. नागवडे नरोवा कुंजरावाच्या भूमिकेत राहिले, परंतु त्याचा फायदा नाही झाला आणि तोटाही नाही झाला त्यांना. परंतु निवडणूक नागवड्यांच्या हातून गेल्याने विखे यांनी विक्रम पाचपुते यांना चांगली मदत करत एक पक्ष म्हणून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. जे प्रश्न प्रलंबित राहिलेत ते विखे सोडू शकतात ही आजही धारणा लोकांची आहे. nileshlanke हे कर्तबगार खासदार आहेत, आमदार होते. ते प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी लोक जागृती करतात किंवा आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यात स्वीकारतात किंवा पाठपुरावा करतात, हे त्यांची जमेची बाजू असली तरी आज त्यांच्या हातात सत्ता नाही, त्यामुळे त्यांच्या हातून विकासाच्या गोष्टी घडणार नाहीत अथवा त्या जास्त प्रमाणात प्रकल्प आणू शकत नाहीत श्रीगोंद्यात. मग श्रीगोंद्यात जे प्रकल्प सुरू होणार होते, एम I D सीचा विषय असेल, साकळाईचा विषय असेल किंवा माणिकडोह डिंबे बोगद्याचा विषय असेल किंवा राम शिंदेंनी चोरून नेलेलं कृषी महाविद्यालय असेल, या सगळ्यांचा परिपाक हा थांबतोय. विक्रम पाचपुते हे पाच वर्षे आमदार आहेत, त्यांना विकासाची आज गरज नाही. त्यांच्या वडिलांच्या नावावर अथवा त्यांच्या सत्तेच्या जीवावर ते अजून दोन वर्ष काहीच करणार नाही. आज त्यांचा आभार आभार दौरा जरी चालू असला तरी त्यातून ते आमदार पाच वर्ष आहेत हे त्यांच्या पक्क ध्यानात आहे. त्याच्यामुळं आज त्यांना विकास अथवा बाकीच्या गोष्टीत इंटरेस्ट राहणार नाही. मग आज जर विखे म्हणजे सुजय विखे जर खासदार असते तर ते कदाचित मंत्री झाले असते आणि त्या माध्यमातून श्रीगोंद्यात जो काही विकास साधायचा असतो तो साधला गेला असता. आता ही भूमिका मांडत असताना अनेक विखे समर्थक अथवा विखे विरोधकांना वेगळी भूमिका वाटेल, परंतु ते वास्तव आहे. विखेंचा पराभव हा यातून श्रीगोंदेकरांचं काय चुकलं हे कुणालाही समजत नाही. परंतु भावनेच्या आहारी जाणारं राजकारण श्रीगोंदेकरांनी बंद केलं पाहिजे आणि विकासाचं राजकारण एकदा पुन्हा एकदा सुरू झालं ना की मग त्यातून एक नवा श्रीगोंदा उभा राहील. श्रीगोंद्याचं विकासाचं व्हिजन सगळ्या नेत्यांकडे आहे, परंतु ते निवडणुकीच्या प्रचारापर्यंत. विखे एकमेव असे नेते होते की त्यांनी श्रीगोंद्याकडे वेगळ्या पद्धतीने लक्ष दिलं होतं. आजही राधाकृष्ण विखे यांनी माणिकडोह डिंबे बोगदाचा विषय असेल किंवा साकळाईचा विषय असेल तो विषय पत्रिकेवर कायम ठेवला आहे. आता श्रीगोंदेकरांचा विखेंकडे हक्क नाही, त्यामुळे श्रीगोंदेकरांचं नक्कीच चुकतंय हे लक्षात येतंय. परंतु विखे यांनी हे बाजूला ठेवून श्रीगोंदेकरांचे जे उपकार यापूर्वीचे आहेत त्यातून काहीतरी वाटा श्रीगोंद्याचा विकासाचा द्यावा अशी श्रीगोंदेकरांची अपेक्षा आहे. परंतु राजकारण हे कायमच झोलात असतं.
पाहूया आगामी काळात विखे काय लक्ष देतात आणि लंके थोडीशी झूल दबावाची बाजूला सारून श्रीगोंदेकरांसाठी काय करतात का ते आपल्याला पाहायचंय. परंतु तूर्त तरी श्रीगोंदेकर नेमकं काय चुकतंय हे शोधण्यात गुंतले आहेत. नमस्कार.